कॉंग्रॅच्युलेशन Rohit.
Congratulation Rohit.
साखर प्राईज करा, लाईक करा.
काय?
साखर प्राईज.
तर बघू शकता तुम्ही, आपल्या प्रॅक्टिकल वगैरे लिहून चालू आहे. प्रॅक्टिकल झाल्यानंतर नाही का आम्ही सरजो जाऊ. तुम्ही भाई गाईज, तुम्ही बघू शकता माझा मित्र, माय जान रुपा, हाय वन हाय.
हाय.
आणि इकडे यांचं दोन्हीच काही वेगळं चालू आहे. पेपर लिहा भाई, आपल्याला पास वगैरे होणार काही.
इसके पापा का, कारण की आम्ही समजू शकतो मुलांच्या फिलिंग आता.
आपण कधी पोरी असते ना तर डायरेक्ट.
यही नहीं, अभी और सुनिए.
तुम्ही बघू शकता भाई, आमच्या सोबत निघालाय मोठा स्कॅम होतोय. आमच्या सोबतचे एवढे इंग्लिश मध्ये बोल, इंग्लिश.
इंग्लिश नाही येते, इंग्लिश नाही येत.
माय गॉड गाईज, आम्ही चालले आता का माझी मी ना एवढ्या रात दिवसभर सीटा लिवल्या गाईज ना, त्यांनी का चेक बी नाही केला. हृदयाला खूप काळजाला बहुत भोके पडले भाई, काळजाला भोके पडले डायरेक्ट फक्त इथं.
Brother, this is engineering. आणि जर माझी इच्छा आहे की बघितलं की कोणी मुलगी जर बघत असणार ना, तर रोहित भाऊ जाऊन करू
तुम्हाला वाटत असेल कॉलेजमध्ये खूप सारे पोरं पोरी राहता, बाई हे सगळं अंधश्रद्धा आहे. कॉलेजमध्ये कोणीच नाही, पण तरी बी आम्ही तुम्हाला दाखवू आमच्या कॉलेजचा व्ह्यू कसा असतो. तर
मुस्कुरा भी दे तो मुझे लगे जीत ली कोई लॉटरी. भाले असे.
नाही, लोकांच्या सुखामध्येच आमचा आनंद शोधणारे मुलं आहे आम्ही. ह्यो आपला नाही का व्हीबीकाय मध्ये नाही का जे ऑनलाईन फॉर्म वगैरे जे भरताना ते आमचा आकाश भाई भरतो. आकाश भाई, बाई तुझं लग्न कधी होईल? मला नाचायचं आहे तुझ्या लग्नात. हे आमच्या कॉलेजची खिडकी आहे आणि इथून आम्ही सगळं आहे बघता.
समझ रहे हो आप? समझ?
आणि हे दुसरी खिडकी आहे आमची, इथून बी पुरं कॉलेज दिसते आणि आम्ही इथूनच बघता. पण आता सध्या कॉलेजला सुट्ट्या नाही त्या कारणामुळे शकता आपण आडी आले प्रॅक्टिकल वगैरे देऊन आणि आपण खूप जास्त थकले होते, म्हणून आमच्या आकाश भाईने आमच्यासाठी पाणी आणलाय. नाही तर बघू शकता आपण चाललाय घरी. कुठे चाललंय आपण? घरी.
घरी पहिले
आपण सोमले सोडू. हे आमचं कॉलेज मागे बघू शकता बॅकग्राऊंड मध्ये, कारण की ते
आमच्यासारखे इंजिनियर त्या कॉलेजमधून बनतील.
तोपर्यंत कॉलेज मागेच राहणार आहे.
कॉलेज
त्याला एक डायलॉग आहे ठेवला आहे. तर काही मेहनत एवढी करता आम्ही कॉलेजमध्ये की आम्ही मागे पलटल्यावर कोणीच नाही दिसत, कारण की सगळे पुढे गेले.
कोणी नाही दिसत. कारण की सगळं. बाय बाय, सबस्क्राईब नक्की करा बा.